नमस्कार, Maha M T B मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. भाजप आमदार संजय केळकर सर आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. अ, सर, काल अजितदादांनी अर्थसंकल्प सादर केला सभागृहामध्ये, काय सांगाल त्या अर्थसंकल्पाचं विश्लेषण आपण कशा पद्धतीनं कराल?
खरं म्हणजे हा अर्थसंकल्प क्रांतिकारी आहे. सर्व घटकांना, म्हणजे मोदीजी जसं म्हणतात की सबका साथ सबका विकास, शेतकरी, कामकरी, महिला, युवा, गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून चौफेर सर्व घटकांना खऱ्या अर्थाने न्याय देणारा हा अर्थसंकल्प आहे. आणि त्याच्यामुळे मला तर निश्चितपणे वाटतं की महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला निश्चितपणे हा भावेल आणि या योजना ज्या आहेत त्या अतिशय प्रभावी योजना आहेत की ज्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती तर होणारच आहे, पण महिला शक्तीला, मातृशक्तीला देखील फार मोठा दिलासा मिळेल.
शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अशी टीका केलेली आहे की अ, शिवराज्याभिषेक जो दिन रायगडावरती साजरा होणार आहे तो तिथीनुसार का साजरा करताय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि त्या संदर्भात त्यांनी टीका केली आहे. आपण त्यावरती काय म्हणाल?
ते असे निरनिराळ्या विषयावर, ऐतिहासिक निर्णय निर्णयासाठी ऐतिहासिक विषयावर बोलत असतात आणि मग स्वतःच अडचणी देत असतात आणि त्याच्यामुळे शासन सर्वांना विश्वासात घेऊनच निर्णय घेत असतं आणि त्याच्यामुळे शासन काही असे लगेच निर्णय घेत नाही. परंतु ऐतिहासिक कुठले तरी दाखले द्यायचे, कुठले तरी कोणीतरी बोललं आहे त्याचा रेफरन्स द्यायचा आणि बोलायचं, ही त्यांची सवय आहे. त्यावर काही जास्ती बोलण्यात काही अर्थ नाही.
विरोधकांकडून वारंवार अर्थसंकल्पाबाबत टीका केली जाते, परंतु दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की हा थापांचा नाही तर हा निर्धाराचा आणि निश्चयाचा अर्थसंकल्प आहे. तर आपल्याला काय वाटतं?
हा खरंच निश्चयाचा अर्थसंकल्प आहे. विरोधकांना म्हणजे लोकसभा निवडणुकीचं काही बोलायलाच नाही ना. मोदीजींनी एवढं मोठं काम केलेलं आहे, अख्खं मंत्रिमंडळ किंवा केंद्र सरकार जे आहे ते दहा वर्षामध्ये एकही डाग नाही. अहो, हा केवढा मोठा आश्चर्य आहे. आधीची पण काँग्रेसची जर आपण सरकारं बघितली आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे काही बोलायलाच नाही, त्याच्यामुळे वेगवेगळे नॅरेटिव्ह केले आणि धर्माधर्मामध्ये, जातीपातीमध्ये तुकडे तुकडे केले, निरनिराळे नॅरेटिव्ह चालवले. ज्या भगव संविधानाची मोदीजी पूजा करतात आणि सांगतात की ही भगवद्गीता आहे, एकशे चाळीस कोटी लोकांना हे संविधान डोळ्यासमोर ठेवून मी न्याय देईन, आणि त्याच्यावर पण हे निरनिराळे अपप्रचार करून, म्हणजे कन्व्हिन्स जर करता येत नसेल तर कन्फ्यूज करता येतं आणि मग ते कन्फ्यूज करायचं हा त्यांचा नेहमीचा काम आहे. आणि त्याच्यामुळे या अर्थसंकल्पावर देखील विधायक तुम्ही काही टीका करा, कन्स्ट्रक्टिव्ह टीका करा, जे चांगलं आहे ते चांगलं बोला, पण ते न करता केवळ आणि केवळ आता एवढं चांगलं असेल तर म्हणणार की हे कुठे लोकांपर्यंत पोचणार आहे, तुम्ही नुसतंच जी जाहीर केल्या या नुसत्याच घोषणा देतात, त्याला काही अर्थ नाही आहे. लोकांच्या मनामध्ये निश्चित विश्वास आहे, कारण आत्तापर्यंत जे आम्ही सांगितलं सरकारने ते प्रत्यक्ष केलेलं देखील आहे.
धन्यवाद सर. धन्यवाद.